आमचा Vaibhav Patil दादा ठाणे जिल्ह्यात फेमस झाला. आमचा Vaibhav Patil दादा कल्याण शहरात फेमस झाला.
सकाळी सकाळी येऊन बसले आर के फास्ट फूड कॉर्नरमध्ये आणि तोंड लपवतो. याला उजराला भूक लागली. हा सकाळचं वाजल्यान पावणे नऊ. आता घे लवकर, चाल, टाइमपास करतो नुसता, निव्वळ टाइमपास आहे. आणि लक्षात ठेव, पाटील पाटील आहे, ठीक आहे. हा
आमच्या मागं नको लागो पहिले एकदा.
गुड मॉर्निंग, सुप्रभात मंडळी. चाललो आम्ही ठाण्याला सिव्हिल हॉस्पिटलला.
हो.
अं, baba amarnathला जायची तयारी चालू आहे जुलै महिन्यामध्ये, तर त्यासाठी फिटनेस फिटनेस टेस्टसाठी चाललोय.
हम्म जमात्या करावं झाल्या.
उजामाते चाल आयला उजामाते कर कर. आणि अजून अं, सहा जण बाकी आहेत.
टायमावर नाही उठलो ना सकाळचे, उपट्या उपट्या पाडणार.
आम्ही दोघे जण निघालोय. बाकी यो लेट करतो सगळ्यां सगळ्यांना लास्टला आंघोळ करायला योच थांबतो.
आता झेंडा लावायला राहील तर घरा
कोण कधी जायला स्टेशनला तुझ्या का हो? आता तिकिटाची मला वाटलं तिकीट काढून बसला असेल तू. हा अरे काय माणूस आहे तू.
निघाले गेलोच नाही तर कारू कुठे तिकीट.
ठीक आहे, चल काढ मोकळा.
उंदीर मामा की
यांच्यामध्ये नाही बोलायचं. जय जय शिवाजी जय. चला मस्त मस्त सकाळी सकाळी देवांचे नाव घ्यायला भेटली आणि खूप छान वाटतंय. फ्रेश ट्रेनमध्ये जाताना जरा अशी सकाळी सकाळी देवांचे नावं घेत असेल तर मन फ्रेश होतं आणि खूप छान वाटला सकाळी सकाळी. आणि आमचा बा जरा येडपट पोरगा आहे, मध्येच त्यांचा सोर ताल तोडायचा प्रयत्न करत होता, पण खूप छान वाटलं. बाबासाहेबांचा पुतळा असतो तिथं ठाण्याला. फायनली आम्ही ठाण्याला पोहोचलोय. रस्त्यात गर्दी भरपूर आहे आणि सिव्हिल हॉस्पिटलला चाललोय, त्याच्यामुळे ठाणे स्टेशनला उतरलोय. पुढं बघूया अजून कुठपर्यंत जायचं आम्हाला. जवळजवळ एक किलोमीटर चालून आम्ही स्टेशन पासून आलोय आणि कला मंदिर रंगोली साडी सेंटरच्या इथे लोकेशन दिलाय दादाला. त्याला सांगितलं तू आम्हाला घ्यायला ये, कारण घाम फुटले गाडी, घाम फुटलं. तुम्हाला बोलते चालत जाऊ सिव्हिल हॉस्पिटल पर्यंत. अरे अरे तोंड बघा, चालेल यो. हा मंदिरात जायला चालेल तो, पण सिव्हिल हॉस्पिटल नाही चालणार.
एकोणीस वर्षा शिर्डीला चालत गेल्या. आम्हा सांग
आता दादा येतो घ्यायला आम्हाला. बघा दादा कुठपर्यंत पोहोचले बघतो.
दादू आल्या पाटील.
चला मंडळी, फायनली दादा आलेला आहे, आम्ही पोहोचलोय आणि आता चाललोय सिव्हिल हॉस्पिटलला.
हम्म या मला आमचा याम यामला याम
चांगलं का अंगलाच अर्धा झालं जेवण.
आलो तुम्ही कवरे लावले, मी म्हणलं इकडे काय उलट्या रस्त्याने गेले.
अरे सोंग्या याला बोललो गाडी घेऊन जाऊ चल. नाही
ह्याच्या अंगात मेहनत नाही ना भाऊ.
हं?
प्रश्न मेहनत नाही, तुम्ही उजवाला रस्ता चुकल्या तुम्ही सकाळच सकाळच.
मेहनत नाही.
कला रस्ता चुकलाय बरोबर, त्या दिवशी रिक्षा मी इथंच चालतो.
हा का?
मा
चल ठीक आहे, व्यवस्थित पोहोचू आता काय.
तिकडे नको चुकू म्हणजे झालं आम्हाला, नाही तर त्या आम्हाला बर्फान उड्या मारायला.
नाही तर हो
तिथे काही टेन्शन नाही.
नाही ना.
ये बोलतो तवऱ्यान चालत जाऊ, तवऱ्यान जायचं चालत ना बीपी व्हायची आहे.
अरे शांती हो. हो, मग त्याही सांगा ते गेट आउट.
तो अंगाला रिजेक्ट, कुठे जायलाच नको.
आता जेवण किशन जेवण फिरतो तो.
मंडळी फायनली एक्सरा आलेला आहे. ए मस्ती नको ना करू, आयला जल तिथं मस्ती करते खरार आहे. हा दादू आले
बघू कसं येते जरा त्या.
असा
आमचा आका काला असेल, तुमचा नीट आहे.
का आणि आम्ही फाईल आता साहेबांच्याकडे दिले. साहेबांनी साहेब सध्या अवेलेबल नसल्यामुळे संध्याकाळी चार वाजता सह्या घेऊन ठेवणार आहे तो पोरगा आणि संध्याकाळी यायला लागणार आहे. सो सर्व काम ओके झालेलं आहे. चला मंडळी, होडी हॉटेलला आलो आहे आम्ही ठाण्याला आणि ते मच्छीचे पदार्थ खूप छान भेटतात. सो आम्ही तेच ट्राय करायला आलो आहे. चला थाली आलेली आहे आमची. दादानी प्रॉन्स घेतले आणि व्हेज
पाटोऱ्या
व्हेज थालीमध्ये पण भरपूर प्रकार आहेत. अजून दोन थाली बाकी आहेत. तुला कुठली पाहिजे?
आज रॅटून खाणार.
काय खाणार? रॅटून सुरमई इथं
हा सुरमई तिकडे. अरे सीधा चला ना हम्म.
पॉपलेट.
चला जा.
चला मंडळी, फायनली जेवण झालंय.
फुगलो फुगलो.
फुल टाईट जेवलेलं आहे. दादांचा आपल्या फुल मार्केटला शॉप आहे. कधी व्हिजिट करायची असेल तर दादाला भेटा फुल मार्केटला.
माझ्यावर भैया,
तुझ्या अरे या शिवा खाला.
माझ्यावर भैया.
हां, ठाण्यावरून आलोय आणि केक गाडीमध्ये भरले आणि केक सोडायला चाललोय, कारण सकाळी केक सोडतो. सो आज लेट झाला कारण ठाण्यामुळं ठाण्याला गेल्यामुळं चेकअपला आज उशीर झाला आणि आता केक सोडायला चाललोय. आणि केक पिसवली, सोनारपाडा, भोपर, संकेश्वर असे सोडायचे आहेत. सो आजचा ब्लॉग इथेच बंद करतोय आणि उद्या भेटतो तुम्हाला नवीन ब्लॉगमध्ये. चला, आपल्या ब्लॉग बघण्यासाठी कंटिन्यू राहा. आपल्या यूट्यूब चॅनलला Vaibhav patil vlogs या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून शेअरसुद्धा करा आणि नवीन नवीन व्हिडिओ व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला जोडून राहा. चला मंडळी, बाय बाय.